अपरा गळते माऊज बुडते, अपरा गळते माऊज बुडते, अपरा गळते माऊज बुडते, चौसट बन्यारचा चिखल करते, चिखल करते, ओ चिखल करते, चिखल करते, चौसट बन्यारचा चिखल करते, कुरियाडीवर पेंडी भरते, अकुरियाडीवर पेंडी भरते, ओ कुरियाडीवर पेंडी भरते, डवऱ्या पवऱ्याचा नांगर चालते, ओ डवऱ्या पवऱ्याचा नांगर चालते, नांगर चालते, ओ डवऱ्या पवऱ्याचा नांगर चालते, नांगर चालते, टन टन टनाना घंटी वाजते, घंटी वाजते, ओ टन टन टनाना घंटी वाजते, घंटी वाजते, टन टन टनाना घंटी वाजते, नांगर दतारी चिखल मचते, हो नांगर दतारी चिखल मचते, हो नांगर दतारी चिखल मचते, राजा चंदन गम्मत पाहते, हो राजा चंदन गम्मत पाहते, राजा चंदन गम्मत पाहते, रामश्याम बन्यार पाणी पडते, पाणी पडते, हो रामश्याम बन्यार पाणी पडते, पाणी पडते, रामश्याम बन्यार पाणी पडते, चंदन राजाचा परा गळते, ओ चंदन राजाचा परा गळते, ओ चंदन राजाचा परा गळते, ओ चंदन राजाचा परा गळते, परा गळते, ओ सोला सिंगार रूप सुंदरी, रूप सुंदरी, ओ सोला सिंगार रूप सुंदरी, रूप सुंदरी, ओ सोला सिंगार रूप सुंदरी, रूप सुंदरी.
शांता काकू, तुम्ही
कशाची भाजी बनवल्या होत्या?
मी आंब्याची गोडकडी बनवलं होतं, मस्त सारपलो भाजी.
मा शांता काकू, आंब्याची गोळकडी हे कोणती भाजी होय?
काहून तुझी मम्मी आंब्याची गोडकडी नाही बनवे?
नाही ना कांता काकू, मी कधीच नाही खाल्लो. कायची हे तर आंब्याची गोळकडी कशी बनवते? हो पिंकी, मग तुझी शांता काकू तुला सांगल आंब्याची गोळकडी कशी बनवते, तर तू बनवशील का? हो ना, बनवीन, नाही तर मग आपल्या मम्मीला सांगीन. मम्मी बनवशील नाही का हो तू?
हो हो बनवीन. सांग शांताबाई कशी बनवते तर आंब्याची गोडकडी. पाय रात्री ना तुमच्या घरी मऊ असतील तर मऊ भिजू घालायचा, नाही तर मग मऊ नसतील तर मग गूळ चालते. आणि मग दुसऱ्या दिवशी मस्त रस्सा सातरावाचा, त्याच्यात मस्त मोहाचा पाणी टाकायचा, नाही तर गूळ टाकायचा ना आंब्याचा खुला टाकायचा ना मग त्याला पीठ लावायचा, झाली गोडकडी तयार.
हो शांता काकू, मला ना तशी भेंडीची कढी बी मस्त आवडते ना, दह्याची कढी बी आवडते, आंबाडीची भाजी आवडते.
हो आवडते म्हणूनच तर ज्या दिवशी आंबाडीची भाजी बनवतो त्या दिवशी तुले बोलवतो का नाही डब्बा घेऊन?
हो शांता काकू, तुम्ही खूपच चांगल्या भाज्या बनवता, मला तुमच्या हातची भाजी खूपच आवडते.
ह्या पिंकीले तर सबच्या हातची भाजी आवडते, फक्त आपल्या मम्मीच्या हातची भाजी नाही आवडे बस.
का आजी, माझी मम्मी बनवते चांगली, पण ते कशी शांता काकू ना जशी भाजी बनवते ना तशी भाजी माझी मम्मी बनवायची नाही, मौन होय.
बापा बापा, खावाच्या वेळेस तर मम्मी भाजी मस्त बनवलीस, मम्मी भाजी मस्त बनवलीस, अजून दे अजून दे करतेस. नाही ह्या एवढ्या बायासमोर सांगून राहिलीस का माझी मम्मी चांगली भाजी नाही बनवे म्हणून?
नाही ना मम्मी, तू पण चांगली भाजी बनवतेस, मी नाही म्हणलो का?
जाऊ दे ना व, लहान पोरगी आहे, लहान पोरगी आहे, तिले जिच्या हातची भाजी आवडते तिच्याच हातची आवडते. असं आहे, कोणाची बनवण्याची पद्धत कशी, कोणाची बनवण्याची पद्धत कशी. हो पण चांगली सवय नाही आहे ना शांताबाई कोणा घरी भाजी मागावले जावाची. लहान आहे ना हो ते, लहान आहे, मोठी होईल तर आपस नाही येवाची. मग का झाला मागते तर एक वाटी भाजी दिल्यानं माझ्या काही कमी जास्त होते, उलटा मला चांगला वाटते.
पाय मम्मी, शांता काकूला काही राग नाहीये, आणि तू भाजी मागावले जावाच्या पहिलेच म्हणतेस जाऊ नको पिंकी, जाऊ नको पिंकी. माझी शांता काकू छान आहे.
झाला का नाही तुमचा? लवकर लवकर हात उचला.
चला चला लवकर लवकर लावा राहू ना.
हो गड्या, मगांपासून गोष्टच होऊन राहिल्यात, आता लवकर लवकर हात उचला बरं.